स्टार प्रवाहावर सुरू असलेल्या मालिकेतील ज्येष्ठ अभिनेत्रींचे खरे जोडीदार आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. प्रेमाची गोष्टमधील आपली लाडकी मुक्ताची आई म्हणजे शुभांगी गोखले यांच्या मिस्टरांचं नाव मोहन गोखले यांचा देहांत झालेला आहे. त्यांना एक सखी म्हणून एक मुलगी आहे. तर मराठीत ठसा उमटवलेले वर्षा उसगावकर सुख म्हणजे नक्की काय असतं यातील आपली लाडकी माई आणि त्यांचे मिस्टर त्यांचं ते एक बिझनेसमॅन आहेत. ठरलं तर मग मधील प्राजक्ता कुलकर्णी दिघे यांच्या मिस्टरांचं नाव मिस्टर आणि त्यांचा पोरांचा फोटो तुम्ही पाहू शकताय. विशाखा सुभेदार शुभविवाहामध्ये त्यांनी रोल करत आहेत. त्यांच्या मिस्टरांचं नाव आहे महेश सुभेदार. तर आता आपण महेश सुभेदार हे एक देखील एक बिझनेसमॅन आहेत. सुरेखा तळवलकर यांच्या मिस्टरांचं नाव आहे अंबर तळवलकर. मुरंबा या सिरियलमध्ये त्यांनी काम करत आहेत. तर प्रतीक्षा लोणकर अबोली या सिरियलमध्ये काम करत आहेत आणि त्यांच्या मिस्टरांचं नाव आणि त्यांचं फोटो देखील तुम्ही पाहू शकताय. प्रशांत दळवी याचं त्यांचं नाव आहे. फॅमिली कट्टा ते दिग्दर्शक आहेत. अर्चना पाटकर आई कुठे काय करते यामधील त्यांचे फोटो काही मालदीवमध्ये गेलेले असताना त्यांचे फोटो त्यांनी इन्स्टावर टाकलेले आहेत. तर आता मीनाक्षी राठोड, कैलास वाघमारे, नीता पेंडसे कुण्या नावाची ग तू राणी यामध्ये देखील काम केलेलं आहे. मिलन पेंडसे. राजश्री निकम मन धागा धागा जोडतो नवा आनंदीची आई आणि त्यांच्या मिस्टरांचा फोटो एकच फोटो आहे तो तुम्ही पाहू शकताय. हे लहानपणीचा फोटो आहे आणि काही ज्येष्ठ अभिनेत्रींचे फोटो आहेत. तर धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा म्हणजे लवकरात लवकर आपल्यापर्यंत आपला माझा व्हिडिओ पोहोचून जाईल. धन्यवाद.